गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छान प्रॅक्टिस सेट पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण वाक्याचे भाग समजावून घेणार आहोत. हा मराठी भाषेमधला मराठी भाषेमधला उद्देश विधेयक या घटकाचा भाग आहे. वाक्य आपण सरळ बोलतो. वाक्य तयार होताना सुरुवातीला अक्षर असतात, अक्षरांच्या पुढे शब्द तयार होतो, शब्द तयार होतो आणि शब्दांची एकत्र गुंफण केल्यानंतर वाक्य तयार होतो. ठीक आहे, मग वाक्य तयार होतं आणि अनेक वाक्यांपासून उतारा तयार होतो आणि उतार्यापासून पुढे लेखन वाढतं. आलं लक्षात? असा क्रम आहे. पण असं करताना जे वाक्य आपण बोलतो याच्यामध्ये दोन टप्पे पडतात. पहिला एक टप्पा असतो उद्देश आणि दुसरा असतो विधेय. ठीक आहे, उद्देश आणि विधेय परीक्षेला प्रश्न असतात, बऱ्याच वेळ मुलांचे चुकतात. काय होतं, त्यांना उद्देश कसा शोधायचा हेच कळत नाही किंवा विधेय कसं शोधायचं हे कळत नाही. आपण ह्याच्या मार्फत जवळजवळ एक दहा ते पंधरा उदाहरणं घेऊ आणि त्याच्यातले घटक समजावून घेऊ, उद्देश आणि विधेय कसा असतो. ठीक आहे, चला आपल्या समोर वाक्य लिहिलेले आहेत बघा. या वाक्यांमध्ये पहिलं वाक्य तुमच्या समोर आहे, मी वाचतोय. <clears throat> त्याने, तुम्ही झूम करूनही वाचू शकता. त्याने काम पूर्ण करण्यासाठी रात्री उशिरापर्यंत, त्याने काम पूर्ण करण्यासाठी रात्री उशिरापर्यंत राहिले. ठीक आहे, मग आता बघा काय आहे, इथे एक वाक्य आहे समजा, उशिरापर्यंत राहिले. इथलं जे क्रियापद आहे ते बघा काय आहे, राहिले. क्रियापद मी काय सांगतोय लक्षात घ्या, क्रियापद बऱ्याच वेळा शेवटी येतो. ठीक आहे, बऱ्याच वेळा कॉमनली. मग त्या क्रियापदाला प्रश्न विचारा कोण, जे क्रियापद आहे ना त्याला प्रश्न विचारा कोण. ठीक आहे, इथं राहिले आहे याला प्रश्न विचारायचा कोण राहिले, कोण. ओके, मग काय आहे, त्याने काम पूर्ण करण्यासाठी. ठीक आहे, मग तो काम पूर्ण करण्यासाठी कोण, काय, का, काम पूर्ण करण्यासाठी. ठीक आहे, मग आता काम पूर्ण करण्यासाठी हा जो भाग आहे ना त्यातला हा होईल उद्देश, सुरुवातीचा भाग, आणि उशिरापर्यंत राहिले हा विधेय, म्हणजे पहिला टप्पा असतो तो असतो त्याचा उद्देश. ठीक आहे, आता इथं बघू दुसरं वाक्य, तिला चांगले गुण मिळवण्यासाठी अभ्यास करावा लागला. ठीक आहे, तिला चांगले गुण मिळवण्यासाठी अभ्यास करावा लागला. मग आता ह्याच्यामध्ये बघा दोन टप्पे पडतील. काय करावा लागला, कोणाला करावा लागला, तिला, तिला. ओके, मग तिला जर असेल ना, तिला चांगले गुण मिळवण्यासाठी, तर काय तिला काय करावं लागलं, चांगले गुण मिळवण्यासाठी, म्हणजे हा तुमचा झाला उद्देशाचा भाग. आणि त्याच्यानंतर अभ्यास करावा लागला हा झाला विधेयाचा भाग. वाक्याचे दोन टप्पे पडतात, येते लक्षात? ओके, इथं वाक्य आम्ही वेळेवर पोहोचण्यासाठी आता घरातून निघालो.
आम्ही वेळेवर पोहोचण्यासाठी आता घरातून निघालो. ठीक आहे, मग आता बघा बरं, इथं पण वाक्याचे दोन टप्पे पडलेले आहेत. घरातून निघालो, ओके, निघालो, मग कोण निघालो, का निघालो? आम्ही वेळेवर पोहोचण्यासाठी. ठीक आहे, इथपर्यंत हा तुमचा झाला उद्देशाचा भाग आणि घरातून निघालो हा झाला तुमचा विधेयाचा भाग. येतंय लक्षात? <clears throat> पुढे <clears throat> चौथा, त्याने चांगला अहवाल तयार करण्यासाठी मनापासून काम केले. मनापासून काम केले. बघा आता त्याने काम केले, केले काय केले, का केले? त्याने चांगला अहवाल तयार करण्यासाठी, चांगला अहवाल तयार करण्यासाठी हा झाला तुमचा उद्देशाचा भाग आणि उरलेला इकडचा भाग झाला विधेय. आलं लक्षात? हा उरलेला भाग झाला विधेय. आलंय? पुढचं बघू. पाचवं, तिला प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी उत्तम साधने मिळवावी लागली. ठीक आहे, मिळवावी लागली. मग आता मिळवावी लागली, काय मिळवा लागली, काय मिळवा लागली, कशी मिळवा लागली, कोणाला? मग इथं होता प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी मिळवावी लागली. का मिळवावी लागली, काय मिळवावी लागली? प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी हा उद्देश आणि उत्तम साधने मिळवणे हा इथपर्यंतचा एवढा झाला तुमचा प्रोजेक्ट उद्देश आणि हा इकडचा झाला विधेय. आले लक्षात? आपण याआधी सोपे वाक्य घेऊन हा प्रॅक्टिस सेट केलेला आहे. ठीक आहे, हा याच्यामध्ये थोडेसे संमिश्र वाक्य घेतलेत जिथं तुम्हाला लगेच लक्षात येणार नाही, पण सरावाने हळूहळू लक्षात येईल. ओके, पुढचं बघू. त्यांनी नवा बाजार सुरू करण्यासाठी अधिकारी भेटले. त्यांनी, त्यांना, ठीक आहे, त्यांना नवा बाजार सुरू करण्यासाठी अधिकारी भेटले. ओके, अधिकारी भेटले, का भेटले? नवा बाजार सुरू करण्यासाठी. का भेटले? नवा बाजार सुरू करण्यासाठी. आणि इथं हे झालं इथपर्यंत नवा बाजार सुरू करण्यासाठी उद्देश, मग इकडचं राहिलेलं झालं विधेय. आलं लक्षात? ओके, पुढचं सातवं, त्याला स्पर्धेत यशस्वी होण्यासाठी खूप मेहनत करावी लागली. त्याला स्पर्धेत यशस्वी होण्यासाठी खूप मेहनत करावी लागली. मग आता इथं काय करावं लागली? मेहनत करावी लागली. कशासाठी करावी लागली? स्पर्धेत यशस्वी होण्यासाठी. बरोबर आहे, हा झाला उद्देश. आणि काय करावी लागली? खूप मेहनत करणे. उरलेला पुढचा भाग झाला विधेय. येतंय लक्षात? काय होतंय, आपण काय करतोय आता परत एकदा सांगतो. उद्देश आणि विधेय हे वाक्याचे दोन टप्पे असतात, बरोबर. इथं जो क्रियापदाचा भाग दिलेला आहे, या क्रियापदाला तुम्ही प्रश्न विचारले कोण, काय, कसा, बरोबर तुम्हाला तो उद्देशाचा भाग देतो. येतंय? चला पुढचं उदाहरण बघू, पुढचं उदाहरण समजावून घेऊ. ठीक आहे, चला.
पुढचं वाक्य आहे, आम्ही उत्सव साजरा करण्यासाठी सर्व तयारी केली. आम्ही उत्सव साज करण्या साजरा करण्यासाठी सर्व तयारी केली. काय केली? तयारी केली. कशासाठी केली? उत्सव साजरा करण्यासाठी. कशासाठी केली? उत्सव साजरा करण्यासाठी. हे झाला उद्देश आणि सर्व तयारी केली हा टप्पा झाला विधेय. आलं लक्षात? हा उद्देश, हा झाला विधेय. ओके, पुढचं उदाहरण बघू. साधारण आपण वीस उदाहरणं बघू, म्हणजे जेणेकरून तुम्हाला परत उद्देश विधेयामध्ये अडचण राहणार नाही. आणि हे जे आहे दिलेले वाक्य तुम्हाला या व्हिडिओ खाली पीडीएफ मध्ये मिळतील. ठीक आहे. पुढे, तिला दुरुस्ती करण्यासाठी विवरण देणे आवश्यक होते. विवरण म्हणजे काय? महत्वाचं वर्णन, यादी. मग ती देणं आवश्यक होतं. ओके, आवश्यक होतं. का आवश्यक होतं? का? दुरुस्ती करण्यासाठी. त्याला प्रश्न विचारला का, कोण, कसे, त्याने सांगितलं दुरुस्ती करण्यासाठी. मग दुरुस्ती करण्यासाठी हे झालं तुमचा उद्देश आणि हा उरलेला भाग झाला विधेय. काय आहे विधेय? विवरण देणे, विवरण देणे. ओके, आले लक्षात? पुढचं बघू. त्यांनी विद्यार्थ्यांना ज्ञान मिळविण्यासाठी सत्र आयोजित केले. त्यांनी विद्यार्थ्यांना ज्ञान मिळविण्यासाठी सत्र आयोजित केले. काय केले त्यांनी? आयोजित केलं. का केलं? त्याला प्रश्न विचारा शेवटच्या टप्प्याला, का केलं? विद्यार्थ्यांना ज्ञान मिळवण्यासाठी. हे बाई, इथे योग्य प्रश्न जर तुम्ही त्या वाक्यातल्या क्रियापदाला विचारला की तुम्हाला उद्देश मिळणार. विद्यार्थ्यांना ज्ञान मिळवण्यासाठी आणि त्याच्यानंतर हे काय झालं? विधेय. ओके, आले लक्षात? हे झालं विधेय. ठीक आहे, पुढचं बघू. अकरावं, माझ्या फिटनेस, माझा किंवा माझा घ्या, ठीक आहे, माझा फिटनेस सुधारण्यासाठी व्यायाम करण्याची गरज आहे. म्हणजे काय होतं बघा, आता ह्या वाक्यामध्ये इंग्रजी शब्द आलाय फिटनेस. हा, तर फिटनेस म्हणजे आरोग्य, शक्ती. हा, तुमचं जे शरीर आहे ते नीट नीट मेंटेन करणं म्हणजे फिटनेस ठेवणं. मग माझा फिटनेस सुधारण्यासाठी व्यायाम करण्याची गरज आहे. आपलं आणखी एक दुसरं, त्याच्यावर तुम्हाला योग सराव करायचा असेल तर योगाचं चॅनल आहे आनंद योग दोन हजार एक नावाने, ठीक आहे, युट्यूबवर. त्याच्यावरती एकशे वीस दिवसांचा योगाचा क्लास दिलेला आहे दोन सत्रामध्ये. एक पहिली प्लेलिस्ट आहे आणि एक दुसरी प्लेलिस्ट आहे. ही आहे चौसष्ट दिवसांची, ही आहे पंचावन्न दिवसांची. एकशे वीस दिवसांचा क्लास आहे त्याच्यावरती. तुम्ही जर तुमच्या आरोग्याबद्दल जागृत हवं असाल, तुम्हाला योग करायचा असेल तर त्याच्यावर जा. ठीक आहे, लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांना करता येण्यासारखं आहे. वाक्य वाचतोय आपण, माझ्या माझा फिटनेस सुधारण्यासाठी व्यायाम करण्याची गरज आहे. का गरज आहे? का? प्रश्न विचारा का.
फिटनेस सुधारण्यासाठी, बरोबर आहे. त्याला योग्य प्रश्न विचारला, तुमचा उद्देश तयार झाला, हा झाला तुमचा उद्देश. ओके, ठीक आहे, हा उद्देशाचा टप्पा आहे. आणि अशाच पद्धतीने तुम्हाला खाली पर्याय दिलेले असतील चार, <clears throat> त्याच्यामध्ये दिलेलं असेल वाक्य आणि त्याच्यात विचारलेलं असेल याच्यापैकी उद्देश कोणता आहे, त्याच्यात सगळे चारही पर्याय दिलेले असतील आणि प्रश्नात एक विचारले असेल, ह्याचा विचारला तर याचा आहे फिटनेस सुधारणे. ठीक आहे, पुढचं बघू. बारावं, तिला गाण्यात चांगली कामगिरी साधण्यासाठी अधिक सराव आवश्यक होता. आता ह्याचे चार पर्याय जर असले समजा, ठीक आहे, ओके, चार पर्याय असले, एखाद्याचा असला सराव आवश्यक आहे, सराव आवश्यक, ठीक आहे. दुसरा आहे चांगली कामगिरी, चांगली कामगिरी, आणि पुढचं त्याच्यानंतर अधिक सराव. आता तीन पर्याय दिलेत असं आपण समजू आणि तुम्हाला विचारलंय वाक्यात उद्देश कोणता आहे, ठीक आहे, उद्देश सांगा, वाक्यातील उद्देशाचा भाग सांगा असं विचारलं, बरोबर आहे. मग आता तुम्हाला उद्देशाचा भाग सांगा असं म्हटलं आणि जर तुम्ही ह्याला प्रश्न विचारला आवश्यक होता, काय आवश्यक होता, का आवश्यक होता, तर चांगली कामगिरी करण्या साधण्यासाठी. मग इथं चांगली कामगिरी साधण्यासाठी हा झाला उद्देशाचा भाग. इथं आहे चांगली कामगिरी, म्हणजे तुमचा पर्याय क्रमांक दोन हा काय येणार आहे, हा तुमचा उद्देशाचा भाग येणार आहे. आलं लक्षात? अशा प्रकारे प्रश्न विचारले जातील. ठीक आहे, पुढचं तेरावं, त्यांना चांगले प्रदर्शन करण्यासाठी प्रशिक्षण घेतले त्यांनी, ठीक आहे, त्यांनी चांगले प्रदर्शन करण्यासाठी प्रशिक्षण घेतले म्हणजे त्यांनी ट्रेनिंग घेतलं, चांगलं काम करण्यासाठी प्रशिक्षण घेतलं. हा, मग आता याच्यात काय घेतलं, का घेतलं, का घेतलं, वाक्याचं इकडचं वाक्य वाचा, चांगले प्रदर्शन करण्यासाठी, आणि योग्य तो प्रश्न विचारा म्हणजे तुम्हाला कळेल हा चांगले प्रदर्शन करणे हा त्याचा काय आहे, उद्देशाचा भाग आहे. आणि प्रशिक्षण घेणे हा उरलेला भाग जो आहे ना, उरलेला, ह्याच्या पुढचा उरलेला भाग विधेय आहे. आले लक्षात? चौदावं बघू, आपल्याला आपल्या ग्रंथालयात शांतता राखण्यासाठी सुसंस्कृत वागावे. आपल्या ग्रंथालयात शांतता राखण्यासाठी सुसंस्कृत वागावे म्हणजे भांडणं करावीत का, वाद घालावेत का? नाही, वाद घालू नये, शांत राहावं, नम्रतेने घ्यावं, अभ्यास करावा. ग्रंथालय आहे, ठीक आहे, शांतता ठेवली पाहिजे. मग आता इथं वागावे लागते, का वागावे लागते, का शांतता राखण्यासाठी का वागावे लागते, हे झालं तुमचं उद्देशाचा भाग. आणि उरलेला भाग आहे इकडचा त्याच्या पुढचा, हा झाला विधेय. काय झाला? विधेय. आलं लक्षात?
पुढचं वाक्य बघू, पंधरावं. त्याने नवा प्रकल्प चालू करण्यासाठी निवेदन तयार केले. त्याने नवा प्रकल्प चालू करण्यासाठी निवेदन तयार केले. तयार केलं, काय तयार केलं? निवेदन. ओके, कशासाठी केलं? का कशासाठी? कशासाठी विचारा त्याला प्रश्न, कशासाठी केलं? नवा प्रकल्प चालू करण्यासाठी. ठीक आहे, नवा प्रकल्प चालू करण्यासाठी. हे झालं इथपर्यंत. हा उद्देश आणि उरलेला विधेय. आले लक्षात? ओके, चला पुढचं उदाहरण बघू. बघा पुढचं उदाहरण आहे सोळावं. तिला नवीन कौशल्य शिकण्यासाठी कोर्स पूर्ण करणे आवश्यक होते. तिला नवीन कौशल्य शिकण्यासाठी कोर्स पूर्ण करणे आवश्यक होते. आवश्यक होते, काय आवश्यक होते? का आवश्यक होते? का का असा प्रश्न विचारा. नवीन कौशल्य शिकणे कशासाठी? कशासाठी? मग हा झाला तुमचा नवीन कौशल्य शिकण्यासाठी आणि कोर्स पूर्ण करणे हा झाला विधेयाचा भाग, हा झाला उद्देश. आले लक्षात? तुम्हाला पर्यायामध्ये तो भाग दिलेला असेल, फक्त तुम्ही प्रश्न योग्य विचारा, त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल. आम्ही आरोग्य सुधारण्यासाठी संतुलित आहार घेतला. प्रत्येकानेच आपलं आरोग्य सुधारण्यासाठी संतुलित आहार घेतला पाहिजेत, बरोबर आहे. मग आम्ही आरोग्य सुधारण्यासाठी संतुलित आहार घेतला, का घेतला? का घेतला प्रश्न विचारा. आरोग्य सुधारण्यासाठी का घेतला? आरोग्य सुधारण्यासाठी. ठीक आहे. आणि काय घेतला? विधेय. काय घेतला? संतुलित आहार घेतला. इकडचा भाग उद्देश, उरलेला भाग विधेय. उरलेला शब्द लक्षात ठेवा. ओके, पुढचं, त्याने मुलाखत उत्तीर्ण होण्यासाठी अभ्यास केला. त्याने अभ्यास केला मुलाखत उत्तीर्ण होण्यासाठी. प्रश्न विचारा, का केला? का अभ्यास केला? का केला? प्रश्न विचारला की उत्तर येईल, मुलाखत उत्तीर्ण होण्यासाठी. बरोबर आहे. योग्य प्रश्न विचारला, उद्देश तयार झाला, उद्देश झाला, उरलेला भाग तुमचा अभ्यास करणे झाला विधेय. आलं लक्षात? एकोणीसावं वाक्य बघू. माझ्या कामामध्ये माझ्या कामामध्ये उत्कृष्टता साधण्यासाठी नियमित सराव आवश्यक आहे. आपण जे काम करतो ना त्याच्यात उत्कृष्टता साधण्यासाठी नियमित सराव आवश्यक आहे प्रत्येकाला. एका दिवसात केल्याने होत नाही. ते हे बघा, पी हळद हो गोरी, म्हणजे एक दिवसात हळद पी आणि गोरी होता येतं का? नाही. खा तूप येईल रूप असं होईल का? आता तूप खाल्लं लगेच रूप येईल का? नाही. नियमित जर तुम्हाला गोरं व्हायचं असेल तर असं म्हटलं जातं की रोज हळद घ्या, तो मुद्दा बाजूला ठेवा. जर तुम्हाला रूपवान व्हायचं असेल तर असं म्हटलं जातं की तूप घ्या, रोज एका दिवसाने होणार नाही, कायम घ्यावं लागेल. तसंच त्याच पद्धतीने काम उत्कृष्ट साधण्यासाठी नियमित सराव करा. रोज एक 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 टप्पा, एक एक घटक, दोन दोन घटक, तीन तीन घटक करा. तुमच्या अभ्यासाचा कालावधी वाढेल, समज वाढेल, प्रश्नांची उत्तरं देता येतील. बघा काय आहे, सराव आवश्यक आहे का? उत्कृष्टता साधण्यासाठी. हे बघा, उत्कृष्टता साधण्यासाठी हा झाला तुमचा उद्देश. ठीक आहे. आणि उरलेला भाग विधेय, उरलेला भाग विधेय. आलं लक्षात? आणखी एक वाक्य समजून घेऊ आणि मग थांबू. विसावं. तिला चांगले शैक्षणिक यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागले. तिला यश मिळवायचं होतं, ते यश मिळवण्यासाठी तिला कठोर परिश्रम करावे लागले. का करावे लागले? का करावे लागले? शैक्षणिक चांगले शैक्षणिक यश मिळवण्यासाठी हा झाला उद्देश. ओके. आणि काय करावं लागलं? कठोर परिश्रम. तसंच तुम्हाला सुद्धा कोणतंही शैक्षणिक यश मिळवायचं असेल तर तुमच्या परिश्रमांना पर्याय नाही, परिश्रम घ्यावेच लागतात. तुमची बैठक दीर्घ व्हायला लागेल, बसून नियमितपणे लेखन वाचन करावंच लागेल. झालेले घटक लिहून काढायचे. हा घटक नुसताच वाचून जर ऐकून घेतला असेल तर होणार नाही, तो थांबवा आणि वाक्य लिहून काढा. किमान या वीस पैकी तुम्ही दहा वाक्य तरी लिहा आणि पुढची पीडीएफ डाउनलोड करा, त्याचं वाचन करा, त्यातले प्रश्न सोडवा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आता थांबतोय. Good day, bye.